तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी गंगाखेड बैल अं, म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. तुम्हाला सु- सुरुवातीला शेतकऱ्याच्या म्हैस दाखवतो आणि व्यापाऱ्याच्या दावणीच्या म्हैसी दाखवतो. मित्रांनो, पहिल्यांदा या ठिकाणी या बाजारामध्ये आलेला आहे. तुम्हाला शेतकऱ्याच्या मुरा जातीच्या म्हैसी दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि जाफर जातीच्या म्हैसी म्हैस दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, संपूर्ण म्हैस बाजार अं, गंगाखेडचा म्हैस बाजार भाव काय आहे, तुम्हाला आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवारचा हा गंगाखेड बाजार आहे. तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. मित्रांनो, शनिवार हा बाजार भरतो. या ठिकाणी शेतकरी जवळपासच्या संपूर्ण गंगाखेड तालुक्याचे अ, परभणी तालु- परभणी जिल्ह्याचे संपूर्ण शेतकरी या ठिकाणी आपल्या म्हशी खरेदी खरेदी विक्री करण्यासाठी आणतात. व्हिडिओ इथून अ, व्हिडिओ थांबवतो मित्रांनो, इथून सुरुवात करतो आता. समोर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे मित्रांनो मुरा मुरा जातीची रिंग मुरा आहे मित्रांनो, टॉप क्वालिटीची मित्रांनो मुरा मुरा म्हैस आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. सॉरी, काय सांगली किंमत तिची?
तिचे एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगा आणि दुधाची गॅरंटी काय राहिली हिची?
ही पाच पाच दहा लिटर.
दहा लिटरची पक्की गॅरंटी, मायांगाची सड्याची गॅरंटी पक्की.
हो, सगळी गॅरंटी.
आता किती वितान आहे?
आता तिसऱ्या ना.
तिसऱ्या वितान मित्रांनो अं, मुरा आहे, मुरा जातीची म्हैस आहे. आणि किंमत कमी काय म्हणले?
एक पाच.
एक लाख पाच हजार कमी जास्त होईल.
होईल ना कमी जास्त.
शांत आहे ना एकदम?
हो.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
धनगर मोळ.
धनगर.
मोळ.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस पंच्याहत्तर एक्केचाळीस एकेचाळीस.
त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस पंच्याहत्तर एकाहत्तर एकेचाळीस. तर शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे, हा पाहू शकता. एक नंबर मित्रांनो रिंग मुरा आहे, प्युअर रिंग मुरा आहे मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता. आता किती दिवस घेणे होईल याला?
आठ दिवस घे.
आठ दिवस घेईन मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता मित्रांनो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस आहे. दादा कोणती जाते ही? जाफरमध्ये?
जाफर.
जाफरमध्ये गिर जाफर ना, मेटी जाफरमध्ये मित्रांनो म्हैस आपल्या गंगाखेड बाजारामध्ये आलेली आहे.
मेटी जाफर.
दादा गाव कोणतं आहे तुमचं?
पडेगाव.
पडेगाव का? तर काय चांगली किंमत आहे म्हशीची?
किंमत पंच्याऐंशी हजार साहेब.
किती? पंच्याऐंशी हजार किंमत सांगा. आता गाभण आहे? आता किती महिन्याची लागलेली आहे? आठ आठ दिवस घेईन का?
येते आठ पंधरा दिवस बाकी, पंधरा दिवस घेते.
अं, दुधाची गॅरंटी काय राहिली जी?
दुधाची नऊ लिटर.
दोन टायमाची का?
नाही, हा दोन टायमा नऊ.
दोन टायमाची नऊ लिटर पक्की गॅरंटी.
पक्की काय?
मायांगाची सडाची गॅरंटी पक्की राहील दादा.
हो.
मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला मी शेतकऱ्याच्या म्हशी दाखवत दाखवत असतो. या ठिकाणी मेटा मेटा जाफर म्हणून एक अं, जात आहे मित्रांनो. या अं, जातीची म्हशी या दादाने घेऊन आलेली आहे आपल्या गंगाखेड बाजारामध्ये. तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर अठ्ठावीस सत्तावन्न अठ्ठ्याहत्तर झिरो नऊ.
सत्तर अठ्ठावीस सत्या सत्तावन्न अठ्ठ्याहत्तर झिरो नऊ. गाव कोणतं आहे?
पडेगाव.
पडेगाव ना? तर किंमत दादा कमी जास्त होईल ना? गॅरंटी दुधाची मायांगा सगळ्याची पक्की राहील. तर आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. किती दिवस घेऊन म्हणजे दहा आठ दिवस घेईन का? पंधरा दिवस घ्या मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आडलची. नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता.
बघा तू वागर चार दात वगैरे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये फक्त शेतकऱ्याच्या मोठ्या मापाच्या म्हशी दाखवतो, कारण की या बाजारामध्ये गावरान म्हशी खूपच आलेल्या आहेत. फक्त तुम्हाला टॉप क्वालिटीच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण खूप मोठा बाजार भरलेला आहे, खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे तुम्हाला मी मोठ्या मापाच्या म्हशी दाखवतो. पाहू शकता गंगाखेड बाजारामध्ये शेतकऱ्याचे खूपच म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. गावरान जास्त म्हशी आलेल्या आहेत. जसं का मोठा व्हिडिओ बनवणार नाही, शेतकऱ्याचे तुम्हाला टॉप क्वालिटीच्या म्हशी दाखवतो आणि व्हिडिओ थांबवतो मित्रांनो. समोर पाहू शकता. दादा काय सांगली किंमत त्याची? ऐंशी हजार का? ऐंशी हजार रुपये किंमत सांगाल मित्रांनो. आड्याची क्वालिटी पाहू शकता. याच्या खाली काय आता वगैरे आहे.
वगैरे आहे.
आणि दुधाची गॅरंटी काय राहील व्हायची?
चार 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 लिटर
हां, चार लिटर का? म्हणजे आठ लिटरची पक्की गॅरंटी राहील. गाव कोणतं तुमचं?
डोंगरगाव, तालुका पालम, जिल्हा परभणी.
हां, तर तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकोणऐंशी सेहेचाळीस.
हां, कधी विकलेली आहे?
दहा दिवस.
मायांगाची सड्याची गॅरंटी पक्की राहील ना?
सगळी पूर्ण गॅरंटी.
मित्रांनो पाहू शकता म्हैस जाफरमध्ये येते ना? मुरामध्ये येते का? मुरामध्ये येते मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. ही तुमची आहे का?
हो.
हिची काय म्हणले दादा किंमत?
हे एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगाल. त्यांनी कोण्या जातीमध्ये येते?
हे मुरामध्येच मोडते.
मुरामध्ये मोडती का? क्रॉसिंग आहे ना?
हो.
तर मित्रांनो पाहू शकता मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. आड्याची क्वालिटी पाहू शकता. पंधरा दिवस बाकी आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर दादा गाव कोणतं तुमचं?
डोंगरगाव, तालुका पालम, जिल्हा परभणी.
डो तर किंमत काय म्हणली याची?
एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगाल तर. आणि किती वितान आहे ही?
हे चौथ्यानं आहे.
चौथ्या वितान मित्रांनो म्हैस आहे. तर दुधाची गॅरंटी काय आहे?
पाच पाच लिटर.
दहा लिटर पक्की गॅरंटी.
दहा लिटरची पक्की गॅरंटी.
मायांगाची सड्याची गॅरंटी पक्की राहील.
पक्की राहील.
तर तुमचं गाव कोणतं म्हणले?
अं, डोंगरगाव, तालुका पालम, जिल्हा परभणी.
डोंगर. तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन अडतीस तेहतीस झिरो एक.
कमी जास्त किंमत होईल ना पक्की?
हो.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. आणि मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर चौतीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि फेसबुक पेजवर मित्रांनो चार हजार दोनशे फॉ फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत. असं सपोर्ट करीत राहा. जवळपासच्या संपूर्ण मराठवाड्यातले महाराष्ट्राचे म्हैस बाजार व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. या ठिकाणी पाहू शकता मी गंगाखेड बाजारामध्ये आलो होतो व्हिडिओ करण्यासाठी म्हैस बाजाराचा. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मोठ्या मापाची जाफर जातीची म्हैस काकांनी घेतलेली आहे. तर पाहूया काय काय किमतीला काय म्हैस घेतलेली आहे. काका गाव कोणतं तुमचं?
अकोली.
नाव काय तुमचं?
धुराजी.
तर केवढ्या घेतली म्हैस तुम्ही?
ही दीड लाखाला घेतली.
दीड लाखाला मित्रांनो म्हैस ख खरेदी केलेली आहे मित्रांनो. अकोलीमध्ये ही म्हैस गेलेली आहे. तर तुमचं नाव काय?
गणेश पारवे.
पारवे का? तर दीड लाखाला म्हैस घेतलेली आहे. दुधाची गॅरंटी काय दिलेली आहे?
पंधरा लिटरची.
पंधरा लिटरची पक्की गॅरंटी दिलेली आहे. मायांगा सड्याची गॅरंटी पक्की दिलेली आहे. आणि खाली काय तिची आता?
खाली आहे.
हल्ली आहे का? हा, हल्ली आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्हाला या, या ठिकाणी तुम्हाला अशा टॉप क्वालिटीच्या मित्रांनो जाफर जातीच्या मुरा जातीच्या म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही गंगाखेडच्या बाजाराला या. दर शनिवार मित्रांनो हा म्हैस बाजार भरतो. तर क्वालिटी तुमच्या दाखवतो संपूर्ण तुम्हाला म्हैस फिरून दाखवतो. दीड लाख दीड लाख रुपयाला म्हैस घेतलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, टाकून देईन व्हिडिओ. हां, माझं यूट्यूबला चॅनल आकाश सूर्यवंशी आहे. आज व्हिडिओ येईन तुम्हाला चॅनल सूर्यवंशी.
आकाश.
घेतली का?
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपल्या गंगाखेड बाजारामध्ये मोठ्या मोठ्या जाफर जातीची मित्रांनो म्हैस आलेली आहे. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे मित्रांनो. अं, गाभण आहे का मित्रांनो? गाभण आहे, फिरून घेता. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. तुम्हाला या बाजारामध्ये टॉप क्वालिटीच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याच्या गावरान म्हशी खूपच बाजारामध्ये आलेल्या आहेत. दादा काय किंमत सांगली याची?
एक लाख पंचावन्न हजार.
एक लाख पंचावन्न हजार किंमत सांगायची मित्रांनो. जाफरमध्ये येते. आणि किती दिवस घेण्यात विलायला?
दहा दिवस.
दहा दिवस घेईन का मित्रांनो? दहा दिवस घेईन. आणि मायंका सडाची गॅरंटी पक्की राहील?
हो.
दुधाची गॅरंटी काय?
बारा लिटर.
बारा लिटर पक्की गॅरंटी राहील ना? तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव ब्याण्णव चौवेचाळीस अठ्ठ्याण्णव त्रेपन्न.
त्र्याण्णव. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर अं, म्हैस अं, घ्या समोर. क्वालिटी पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. एक नंबर मित्रांनो म्हैस आहे. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. अडलची क्वालिटी पाहू शकता, सडा पाहू शकता. किती वितान आहे दादा ही? किती वितान असं? तिसऱ्या वितान आहे का? कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता सौदा चालू आहे. अं, शेतकऱ्याची का म्हशी? शेतकऱ्याची मित्रांनो जाफर जातीची म्हैस आहे. गंगाखेड गंगाखेड बाजारामध्ये आलेला आहे. सौदा चालू आहे मित्रांनो. हिचा सौदा होते का नाही पाहू शकता. दादा तुमची आहे का? सौदा चालू आहे? सौदा चालू आहे का? ते फक्त तुम्हाला मी शेतकऱ्याच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करतो. काका गाव कोणतं हो तुमचं?
दगडवाडी.
हा, तर काय म्हणली किंमत त्याची?
दगडवाडी. एक वीस म्हणा.
एक लाख वीस हजार. किती वितरण आहे?
ही दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितरण मित्रांनो म्हैस आहे, पाहू शकता तुम्ही. आणि अं, दुधाची गॅरंटी काय राहिली याची?
बारा लिटर.
बारा लिटर फळं झालेली आहे. मायांगा सड्याची गॅरंटी पक्की.
सगळी.
आता कि- काका किती दिवस घेईन विलायला?
ही दहा दिवस घेईल.
दहा दिवस घेईन ना? मग मायांगा सड्याची दुधाची गॅरंटी पक्की राहील मित्रांनो. अड्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. बारा लिटर ना? बारा लिटर. दुसऱ्या विताना मित्रांनो नवट वगैरे आहे. अड्याची क्वालिटी पाहू शकता. बारा लिटर फळं झालेली आहे. नवट वगैरे आहे. व आपलं गिरजापूरमध्ये येते. तर तुमचं नाव सांगा,
संजय बालासाहेब वाघमारे, दगडवाडी.
फोन नंबर सांगा तुमचा.
दगडवाडी. एकोणनव्वद नव्याण्णव एकोणसाठ एकाहत्तर दहा.
एकोणनव्वद नव्याण्णव एकोणसाठ एकाहत्तर दहा. तर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल ना?
हो का?
तर मित्रांनो कोणालाही म्हैस पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. दगडगाव ना, दगडगावच्या शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे ही. आपल्या आज गंगाखेड बाजारामध्ये आलेली आहे. बारा लिटर फळं झालेली म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याच्या मोठ्या मोठ्या म्हैस दाखवतो. आडलची क्वालिटी पाहू शकता. आडेलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. रिंग मुरा आहे मित्रांनो. टॉप क्वालिटीची मित्रांनो वगैरे आहे. तर दादा किंमत काय म्हणली याची?
तिची किंमत पंच्याण्णव.
पंचावन्न हजार किंमत सांगा मित्रांनो, पाहू शकता. तुम्हाला सोडून पण दाखवतो. एक नंबर टॉप क्वालिटीचे मित्रांनो म्हैस यांच्या पैसे असतात. समोर घ्या. चल. दुसऱ्या विधान आहे ना? दुसऱ्या विधान आहे, दुसऱ्या विधान आहे मित्रांनो. किंमत किती म्हणली?
तिचे पंच्याण्णव.
पंचावन्न हजार रुपये किंमत सांगेल. तर दादा किती अं, दुसरं विधान आहे? मा- मायांगा सगळ्याची गॅरंटी दादा पक्की राहील ना?
हो.
दुधाची गॅरंटी काय?
दुधाची गॅरंटी आठ लिटर दूध पाहिजे.
आठ लिटर काय फळं झालेली आहे.
मित्रांनो आठ लिटर प्लस झाली मित्रांनो म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर दादा फोन नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौदा पंचावन्न पंच्याऐंशी.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव हां तर दादा मायांगाची सड्याची गॅ पक्की गॅरंटी, दुधाची गॅरंटी पक्की राहील ना?
हो हो, पक्की गॅरंटी, पक्की गॅरंटी.
तर शेतकरी मित्रांनो कोणालाही दुसऱ्या वितांना मगर वगैरे पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. कोणी घेतली? तुम्ही घेतली का? तुम्ही घेतली का? मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस होती. आडलची क्वालिटी पाहू शकता. शेतकऱ्यांनी मित्रांनो म्हैस घेतलेली आहे, जाफरमध्ये येते. दादा केवढ्या घेतली?
सदुसष्ट हजार लागेल.
सदुसष्ट हजार घेतली. दुधाची गॅरंटी काय दिलेली आहे?
सात लिटर.
सात लिटर दुधाची गॅरंटी दिलेली आहे. सदुसष्ट हजार ना, सदुसष्ट हजार दिलेली आहे मित्रांनो म्हैस आहे. तर तुम्हाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर दर शनिवारी मित्रांनो हा गंगाखेडचा म्हैस बाजार आहे. या बाजारामध्ये तुम्हाला स्वस्त म्हैस पाहिजे असेल तर तुम्ही येऊन खरेदी करू शकता. दर शनिवारी तुम्ही या, आठवडी म्हैस बाजार आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता नवाट वगैरे आलेली आहे मित्रांनो, जाफरमध्ये आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता. पहिल्या वितरण ना, आता किती दिवस घेणे होईल याला?
गेली.
विले का काय दिले?
हल्या दिला.
हल्या दिले का मित्रांनो? हल्या दिलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. तर पाहूया मित्रांनो काय किंमत सांगतात शेतकऱ्याचे. जाफर जातीचे मित्रांनो नॉट वगैरे आहे.
पासष्ट हजार.
पासष्ट हजार किंमत सांगायचं आणि हल्याच्या खाली दूध काय काढलं असतं ते आता?
हा, ते ते तीन तीन लिटर, सहा लिटर.
सहा लिटर प्लस झाली मित्रांनो म्हैस आहे. कधी विली?
एक पंधरा वीस दिवस झाला.
हा पंधरा पंधरा वीस दूध झालेली आहे. तुमचं गाव काय हो?
उकळी.
खुले का? तर तुमचं नाव काय?
मनोहर.
फोन नंबर सांगा तुमचा.
त्र्याहत्तर पन्नास एकोणऐंशी सदोतीस तेवीस.
तर कोणाला पाहिजे असेल व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल ना? मायांगाची सड्याची गॅरंटी पक्की राहील.
येली ना.
हा आता तरी मी तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता.
हो.
हे आली आहे का मित्रांनो?
हम्म हम्म
ह्या आली आहे, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस आहे, जाफरमध्ये आलेली आहे मित्रांनो आपल्या गंगाखेड बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. दुसऱ्या वितान आहे का?
दुसऱ्या दुसऱ्या
नवाट आहे मित्रांनो, दुसऱ्या वितान आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता समोर. शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे. मी प्रत्येक बाजारामध्ये तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशी दाखवत असतो मित्रांनो. तर दादा किंमत काय सांगायची याची?
एक लाख.
एक लाख रुपये किंमत सांगायची. दुधाची गॅरंटी काय?
दुधाची दहा.
दहा लिटर दुधाची दोन टायमाची पक्की गॅरंटी.
दोन टाइम.
सडाची मायांगाची गॅरंटी पक्की. गाव कोणतं आहे तुमचं?
वाघाळा.
वाघोळा का?
वाघाळा वाघाळा.
वाघाळा का? तर आता किती दिवस घेऊन विलायला?
आता दहा बारा दिवस राहील.
दहा बारा दिवस घेईन मित्रांनो. फोन नंबर सांगा तुमचा.
ऐंशी दहा सातशे पंधरा सातशे चौतीस.
ऐंशी दहा सातशे पंधरा सातशे चौतीस. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो कॉल करू शकता. शेतकऱ्याची म्हैस आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मी आता दादाच्या याच्या दावणी आलेला आहे. शेतकरी काय पर्याय शेतकरी आहे मित्रांनो. शेतकऱ्याच्या या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता जाफरमध्ये मित्रांनो म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडक पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची मित्रांनो म्हैस आहे. दादा किती वितान आहे?
तिसरे नाही आता.
तिसऱ्या नाही का आता? आज चार महिन्याची लागलेली मित्रांनो.
चार महिन्याची लागत आहे.
तपासून मी घेतली ना, मग विकायला आणली का?
हा. हा, विकायची.
विकायची मित्रांनो, चार महिन्याची लागलेली म्हैस आहे. दादा तपासून भेटेल ना?
हो.
मायांगा सड्याची गॅरंटी पक्की.
फुल.
आधीच्या वितार दूध का दिलेलं आहे ना?
चौदा लिटर.
तुमचं गाव काय?
परळी वैजवाडी.
पर परळ वचनात ना? तर तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस चाळीस तीस चौऱ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव बावीस चाळीस तीस चौऱ्याण्णव. तर तुमच्यापाशी म्हणजे असे म्हशी भेट भेटून जातील ना?
हो हो.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे दादाचा.
दुधाच्या लागत
दुध दुधाची आणि ला- लागण म्हशी भेटून जातील ना?
लागण. हा.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता. चार महिन्याची लागलेली म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तपासून भेटून जाईल. पुन्हा नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस चाळीस तीस चौऱ्याण्णव.
तर तुम्हाला या क्वालिटीमध्ये म्हशी पाहिजे असेल तर कॉल करू शकता तुम्ही. ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला मी संपूर्ण अं, गंगाखेडच्या म्हैस बाजार व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, शेतकऱ्याच्या गावरान गावरान जास्त म्हशी आल्या होत्या. जास्त का मोठा व्हिडिओ बनवलेला नाही मित्रांनो, दहा पंधरा मिनिटात व्हिडिओ बनवलेला आहे. अं, घरी घरी पण जायचं, कारण की खूप दूर आलेलं आहे मित्रांनो. गंगाखेडमध्ये वसमतून आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ का जास्त मोठा बनवणार नाही. बनवला तेवढं तुम्हाला दाख दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, व्हिडिओ इथं थांबवतो. भेटूया उद्याच्या बाजारामध्ये. रविवारचा जवळ बाजार आहे आपला.